नमस्कार मित्रांनो, मी आनंद दामोदर मोरे. आज मी आपल्यासमोर महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्रातील शिक्षण याबद्दल थोडक्यात माझं मनोगत व्यक्त करणार आहे. शिक्षण हे की कुठल्याही राष्ट्राच्या भरभराटीसाठी अत्यंत महत्त्वाचं साधन असतं. प्रगत राष्ट्रासाठी प्रगत शिक्षण व्यवस्था जबाबदार असते आणि त्याचमुळे प्रगत राष्ट्रे जसं की Finland, Norway, Sweden, Denmark, Germany, France हे देश आपल्या नागरिकांना दर्जेदार आणि गुणवत्तापूर्वक शिक्षण मोफत उपलब्ध करून देतात. परंतु भारतासारख्या विकसनशील देशामध्ये मात्र शिक्षणाचा व्यवसाय चालू आहे. महाराष्ट्र राज्यही त्याला अपवाद नाही आहे. महाराष्ट्र जरी आर्थिकदृष्ट्या सक्षम असले तरी शिक्षणाच्या बाबतीत खूप मागासलेले आहेत. खूप प्रश्न महाराष्ट्रासमोर उभे आहेत. महाराष्ट्र सरकारचे शिक्षणाकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. सरकारी शाळांचा दर्जा खूप खालावलेला आहे. सरकारी शाळांमध्ये शिक्षकही उपलब्ध नसतात, भौतिक सुविधाही नसतात. अशा परिस्थितीत बहुसंख्य पालक हे आपल्या पाल्यांना सरकारी शाळेतून काढून खाजगी शाळेत दाखल करतात. परिणामी खूप साऱ्या सरकारी शाळा बंद पडत चाललेल्या आहेत. डोंबिवलीसारख्या शहरात जेथे मोठ्या प्रमाणात नोकरदार आणि कष्टकरी वर्ग राहतो, शिक्षणाकडे पूर्णपणे सरकारने दुर्लक्ष केल्यामुळे डोंबिवली पश्चिमेतील 3 सरकारी शाळा म्हणजेच रेतीबंदर चौकातील लोकमान्य टिळक शाळा, जुन्या डोंबिवली येथील रघुनाथ धागो म्हात्रे शाळा आणि मच्छी मार्केटच्या पाठीमागे असणारी महर्षी शिंदे शाळा ह्या मागील 4 ते 5 वर्षात बंद पडलेल्या आहेत. खाजगी शाळांमध्ये जरी भौतिक सोयीसुविधा उपलब्ध असल्या तरीही त्यांचा खर्च मात्र सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेरचा आहे आणि तेथील शिक्षणाचा दर्जाही चांगला नाही आहे. आणि हे हवेतील विधान नसून 2020 या वर्षाचा भारत सरकारच्या शिक्षण मंडळाचा परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स तसं सांगतोय. परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्सबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्समध्ये शिक्षणाची सद्यस्थिती मांडली जाते. यामध्ये 6 क्रायटेरिया ठरवले जातात, ज्यांचे एकूण गुण 1000 असतात. यामध्ये पहिला क्रायटेरिया म्हणजे शालेय शिक्षणाचा दर्जा व गुणवत्ता, ज्यासाठी 240 गुण असतात. दुसरा अभ्यासक्रम आणि समावेशक शिक्षण, यासाठी 80 गुण असतात. शाळेच्या सोयीसुविधा आणि पायाभूत सुविधा यासाठी 190 गुण असतात. सर्व गटांचा समावेश केला जातो की नाही यासाठी 260 गुण असतात. शैक्षणिक प्रशासन कसे आहे यासाठी 130 गुण असतात.
शिक्षकांचे शिक्षण आणि त्यांचे प्रशिक्षण यासाठी 100 गुण असतात. 2020-21 या वर्षासाठी शालेय शिक्षणाचा दर्जा व गुणवत्ता यासाठी महाराष्ट्र राज्याला 240 पैकी फक्त 65 गुण मिळालेले आहेत. येथूनच आपल्याला महाराष्ट्राची शिक्षणाची सद्यस्थिती कळते. थोडक्यात मी भारतातील राज्यांची श्रेणीनुसार वर्गवारी आपणासमोर मांडतो. 6 क्रायटेरियामध्ये मिळालेल्या गुणांनुसार प्रत्येक राज्याला एक ग्रेड दिली जाते. प्रथम आणि दुसरी ग्रेड म्हणजेच शिक्षण प्रणाली उत्कृष्ट आहे आणि राज्ये सर्वोत्तम कामगिरी करतायत. तिसरी आणि चौथी ग्रेड म्हणजे अतिउत्तम आणि उत्तम, म्हणजेच राज्ये चांगली कामगिरी करत आहेत परंतु किरकोळ सुधारणेची आवश्यकता आहे. पाचवी, सहावी आणि सातवी ग्रेड म्हणजे प्रचेष्ट 1, प्रचेष्ट 2 आणि प्रचेष्ट 3, येथे राज्यांना मध्यम सुधारणेची आवश्यकता असते. आठवी, नववी आणि दहावी ग्रेड म्हणजेच आकांक्षी 1, आकांक्षी 2 आणि आकांक्षी 3 यामध्ये शिक्षण व्यवस्थेत मोठ्या प्रमाणात सुधारणेची आवश्यकता असते. हा रिपोर्ट पाहिला असता आपल्या लक्षात येईल की भारतातील एकाही राज्याला पहिल्या 5 ग्रेडमध्ये समाविष्ट होता आले नाही आणि सहाव्या ग्रेडमध्ये फक्त 2च राज्ये म्हणजे चंदीगड आणि पंजाब यांना समाविष्ट होता आले. तर महाराष्ट्र, दिल्ली आणि केरळ ही राज्ये प्रचेष्ट 3मध्ये समाविष्ट आहेत. बाकीची सर्व राज्ये ही आकांक्षी या ग्रेडमध्ये येतात. हा रिपोर्ट भारत सरकारच्या शिक्षण मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी पुढे डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती तुम्ही तपासून घेऊ शकता. आपल्याकडील या शिक्षण व्यवस्थेला सरकारची धोरणं जबाबदार आहेत. त्याचं उदाहरणच द्यायचं झालं तर 2025-26 या वर्षासाठी महाराष्ट्र राज्याने शिक्षणासाठी 17,000 करोडचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे, तर लाडक्या बहीण योजनेसाठी मात्र 45,000 करोडचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. यावरून आपल्याला कळतं की आपण कुठल्या दिशेने जात आहोत आणि आपलं प्राधान्य कशाला आहे. दर्जेदार शिक्षण हे जरी प्रत्येक विद्यार्थ्याचा हक्क असला तरीही ते आज राज्यकर्त्यांच्या मर्जीवर अवलंबून राहिलेलं आहे. निवडणुकीच्या काळात तात्पुरत्या सवलती आणि मोठमोठी आश्वासनं दिली जातात आणि त्याच्या बदल्यात आपण आपल्या मुलांचे भवितव्य धोक्यात टाकत आहोत. दर्जेदार शिक्षणासाठी ठोस पावले उचलण्याची राज्यकर्त्यांना गरज वाटत नाही, कारण त्यांना माहीत आहे की नागरिकांनाही आपल्या अधिकारांची जाणीव नाही आणि ते छोट्या मोठ्या आश्वासनांमध्येच मग्न असतात. लोकशाहीमध्ये निर्णयशक्ती ही जरी नागरिकांच्या हाती असली तरी आपण त्याला फक्त निवडणुकीपुरतं मर्यादित केलेलं आहे आणि आपण देशाच्या भवितव्याशी तडजोड करत आहोत. आपण वर्षभर कष्ट करून पैसे कमवतो, परंतु निवडणुकीमध्ये मात्र 10-15 हजारासाठी आपण आपला आत्मसन्मान का विकतो असा प्रश्न आपल्याला विचारावासा वाटत नाही.
जर आपण प्रामाणिक राहिलो तर आपले राज्यकर्तेही प्रामाणिकच असतील. परंतु भ्रष्टाचाराची सुरुवात आपण स्वतःपासूनच करतो, ती म्हणजे 10-15 हजार रुपये घेऊन किंवा आपल्या बिल्डिंगच्या टेरेससाठी शेड बसवून किंवा आपल्या मंडळासाठी 30-40 हजार रुपयाची देणगी घेऊन. अशा प्रकारे आपण प्रतिनिधी नव्हे तर आपला राजा निवडतोय. ही किती स्वस्त लाचारी आहे याची आपल्याला कल्पनाही नाही आहे. नेहमी देशहिताला प्राधान्य द्यायला हवे. देशहितातच आपले हित सामावलेले आहे. आपण चांगले आहात, आपण चांगलंच राहायला पाहिजे. आपल्या आजूबाजूचे लोक चुकीचे वागतायत म्हणून आपणही तसेच वागावे हा विचार मनातून काढून टाकायला हवा. बदल हा जरी आपल्या हातात असला तरी त्याची सुरुवात आपल्याला स्वतःपासूनच करावी लागेल. माझा भारत महान आहे हे फक्त बोलण्यापुरतं मर्यादित न राहता जर खरंच भारताला महान राष्ट्र बनवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला स्वतः निस्वार्थी बनावं लागेल, प्रामाणिकपणा जपावा लागेल. आणि आजच्या काळातील ती सर्वात कठीण गोष्ट आहे, परंतु आपण ती केलीच पाहिजे. धन्यवाद.